श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या जीवन पद्धतीमध्ये आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला खूप महत्त्व आहे. वास्तूतील स्पंदने तेथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात सकारात्मक अथवा नकारात्मक बदल करू शकतात. वास्तूतील सकारात्मक वातावरण घरातील लोकांना आनंदित तर ठेवतेच, शिवाय घरामध्ये येणाऱ्या धनसंपत्ती, पैसा यामध्ये वाढ देखील करू शकते. आपण राहत असलेल्या वास्तूमध्ये सकारात्मक बदल करून धन आणि समृद्धी वाढवण्यासाठी असे कोणते उपाय आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पुढे जाण्याआधी चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नंबर 1, मुख्य दरवाजाजवळ घोड्याची नाल अशा पद्धतीने लावा की त्याचे टोक वरच्या दिशेला राहील. घोड्याची नाल चांगली ऊर्जा खेचते असे मानले जाते. नंबर 2, उत्तर दिशेला तोंड करून जेवल्याने घरात धनसंपत्तीचे आगमन होते. घरातील मुख्य सदस्यांनी नेहमी उत्तर दिशेला तोंड करून जेवावे. नंबर 3, घरामध्ये फिश टँक किंवा पाण्याचा छोटा झरा असणारे शोभेचे धबधबे ठेवणे शुभ मानले जाते. घरात अशा प्रकारचा पाण्याचा आवाज असेल तर हे शुभ संकेत असतात. नंबर 4, घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते, तसेच घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही. नंबर 5, करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी घरात उडणारे पक्षी, उडणारे विमान, रेसिंग बाईक किंवा क्षितिज दर्शवणारे पेंटिंग शुभ मानले जाते. नंबर 6, बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण पूर्व दिशेला लावावे, कारण या दिशेला बांबूचे रोपटे लावल्याने घरात सुखशांती टिकून राहते, तसेच यामुळे घरात धनाचे आगमन होते. नंबर 7, श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो घराच्या उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावे, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. नंबर 8, वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये एक लहान पाण्याची बादली भरून ठेवा. असं केल्यास व्यक्तीवर कर्ज राहत नाही, तसेच त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. नंबर 9, एकाच देवतांच्या मूर्त्या एकमेकासमोर ठेवू नयेत. असं केल्याने उत्पन्नाची साधने कमी होतात आणि खर्च जास्त होतो. नंबर 10, घराचा आग्नेय कोपरा म्हणजेच दक्षिण पूर्व दिशेला रोज संध्याकाळी कापूर जाळल्याने धनवृद्धी होते, शिवाय आर्थिक समृद्धी कायम राहते.